त्या पूर्वीच्या परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा बदल होऊन या ठिकाणी आपण त्याची फळं चाखतो आहोत. आपला अध्यक्षीय मनोगत व्यक्त करा. होण्याची विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांची नुकतीच संघटनेच्या राज्य उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे, त्याबद्दल त्यांचं एकदा टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करावं. मी हमको बताया, टीवी वाले ने हमको बताया है कि आप मीडिया के एक का
संवेदना प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही गेल्या 8 वर्षापासून विविध कार्यक्रम, सामाजिक उपक्रम राबवतो. त्या उपक्रमामध्ये विविध व्याख्याने आम्ही आतापर्यंत सादर केले. समाजापर्यंत सामाजिक विचार, महापुरुषांचे विचार पोहोचवण्याचा कार्यक्रम बऱ्याच वेळेस घेण्यात आला आणि ते पार पाडत गेलो. आणि गेल्या 5 वर्षापासून संवेदना प्रतिष्ठानच्या वतीनं वधूवर परिचय मेळावा घेत आहोत. मुद्दा उपस्थित असा होतो की संवेदना प्रतिष्ठानच्या वतीने किंवा इतर आपल्या समाजामध्ये बौद्ध वधूवर परिचय मेळावा का घ्यावे, का घेण्यात येतात? त्याचं मुख्य कारण आहे की पूर्वी आपले आई वडील ज्या मुलांसाठी मुली पाहायला जात होते, मुलीचे वडील मुलांच्या वडिलांशी संवाद साधत होते आणि ठरवून देत होते की आता तुमचा विवाह किंवा लग्न सोहळा संपन्न होणार. आता परिस्थिती बदलली, नवीन पिढी आली. आई वडील फक्त चर्चा करण्यासाठी तिथे उपस्थित असतात, पण मात्र पसंतीची जेव्हा वेळ येते त्यावेळेस मुला मुलीला विचारलं जाते आणि त्यांच्या पसंतीनेच हे विवाह सोहळे होतात. वेळ जातोय, मुला मुलींचे वय वाढत आहे आणि अशामध्ये कुठेतरी आता हे मेळावे घ्यावे लागत आहेत. हे फक्त आपल्या समाजातच नाही तर प्रत्येक समाजामध्ये हा एक मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. काल परवा माळी समाजाचा मेळावा शेगाव येथे संपन्न झाला. 3 दिवस हा वधूवर परिचय मेळावा तिथे संपन्न झाला. 25 ते 30 हजार वधूवर तिथे उपस्थित होते आणि त्या मेळाव्याच्या समारोप प्रसंगी छगन भुजबळ सुद्धा मंत्री आले होते. त्यांनी एक सांगितलं, तिथे एक संदेश दिला समाजाला, आता ही वेळ राहिली नाही आता वधूवर परिचय मेळावा घ्यायला लागत आहे आपल्याला, ही एक शोकांतिका आहे. तुम्ही आपापल्या पाल्याने आपापल्या पाल्याचे वधूवरांचे वयातच विवाह सोहळे साजरे केले गेले पाहिजे, जेणेकरून हे विवाह सोहळा, विवाह वधूवर परिचय मेळावा घेण्याची वेळ येणार नाही. मात्र तसं होताना दिसत नाही. ती खंत त्यांनी व्यक्त केली. तसंच आपल्या समाजाचं सुद्धा आहे. मराठा समाजासुद्धा मध्ये आता वधूवर परिचय मेळावा होत आहे. मोठमोठ्या संख्येने तिथे वधूवर येत आहेत, आपला परिचय देत आहेत, मात्र विवाह होताना कुठे दिसत नाही. आम्ही गेल्या 5 वर्षापासून वधूवर परिचय मेळावा घेतोय, पण त्यामध्ये आम्हाला बराच प्रतिसाद मिळाला आहे. बरेच विवाह सोहळे संपन्न झाले आणि त्याच उद्देशाने आता आम्ही माता रमाई त्यागमूर्ती रमाई जयंतीच्या निमित्तानं हा वधूवर परिचय मेळावा पुन्हा बुलढाण्यामध्ये घेत आहोत.